शेठ नमस्कार.
नमस्कार.
अ, नाव सांगा ना तुमचं
अ, प्रणव सुदाम डांगरे, कोलिवली.
आणि आपल्या नंदीचं नाव काय आहे?
शंकर.
अ, दादा, अ, कर्जत एरियामध्ये आपला नंदीचं नाव आहे. अ, खरोखर अ, मला तरी वाटतं आदत असेल ना?
आदत आहे, वर्षाचा, एक वर्षाचा.
आदत वयामध्ये त्यांनी लगातार अठरा बिंजोर मारल्यात आणि आजच्या या क- अंजपच्या अड्ड्यामध्ये एक गुलाल घेतलेला. काय बोलताय?
अ, गुलाल म्हणजे तो आम्हाला कधी नाराज करीतच नाही. अ, आज आता त्याची अठरावी गाडी होती आणि अठरा गाड्या झाल्या, अठराच्या अठरा गुलाल दिले त्याने आम्हाला.
अ, दादा, कुठनं घेतलेला होता आनंदी?
हा आपण कल्पेश शेटमशे उकरुल, अ, वरदान त्याच्याकडे घडला पन्नास पन्नास, त्याच्याकडून आपण घेतलेला.
ओके, अ, म्हणजे त्यांच्याकडनं घेतलेला. अ, दादा, याचा याचा गुरु कोण, म्हणजे शिकवण्याचं काम कोणी केलेलं आहे याला?
शिकवण्याचा म्हणजे आम्ही त्याला पहिले सहा फेरे घोड्यातच टाकले, म्हणजे असा गुरु कोणता पर्सनल नाही तो, घोड्यातच.
हम्म. ओके, म्हणजे घोड्यामध्ये पळालेला आणि तिकडनं शिकून तुम्ही आता इकडे उतरवलेलं,
हा नाही, आपण आपण घरी शिकवला त्याला. तिकडं कल्पेश दाकडे एकच फेरा टाकलेला घोड्यात, बाकी पाच फेरे आपण घरी टाकले.
घरी शिकवले. हम्म. अ, दादा बघा, जेव्हा नंदी अ, नवीन कोरा आणलेला का कसा आणलेला?
कोरा एकच फेरा झालेला होता फक्त.
वा, म्हणजे फेरा बघून तुम्ही घेतलेला. अ, दिसायला घोट सर्जासारखा थोडाफार दिसायला आहे बघा. आणि पल वगैरे काय सांगाल, पल कसा आहे त्याचा?
हा पल म्हणजे पल पण त्याचा घोटच्या सारख्या सारखाच आहे.
हम्म.
गाडी स- जर चिटकून असेल तर गाडी जाऊनच देत नाही.
म्हणजे ओव्हरटेकचा दोन्ही, जसा घोट सर्जा आतून पलतं तसा आपला अ, शंकर देखील आतून पलतय.
म्हणजे आम्ही त्याच्याकडे बघून घोटचा सर्जा समजतोय का घोटच्या सर्जासारखा नाव करल.
अ, दादा बघा, त्याची शरीरयष्टी होऊन थोडीफार तशीच वाटते आणि खरोखर गुलाल घेतला. आज एक चांगली गाडी पळाली. अ, पहिल्याला कोण होता?
पहिल्याला आपल्या ना क- वायब्या होता धामणीचा.
अ, कशी जोडी पलते ही?
जोडी म्हणजे वायब्याचं सांगायचं तर पब्लिकनी ठाम पलतो बैल, आणि प- पायरा जर पब्लिकनी ठाम पलणार असला तर गाडी आपली जायचंच नाही.
अ, नक्कीच दादा, पब्लिकच्या बैलाला असतं फक्त पब्लिक चिरून पळणं आणि त्याच्यानंतरचा जो काम असतो तो आपल्या नंदीचा असतो, म्हणजे ओव्हरटेक करणं किंवा अ, पुढ- समोरची गाडीला पुढे घेऊन न जाणार. खरोखर शंकर आपला ते काम करते का?
शंकर म्हणजे खाली उडी उडी एकदा गाडी सुटली का वर समोर समोरची गाडी जर चिटकून असली तर श- शंकर गा गुलाल पडूनच देत नाही.
हम्म. आणि आता बघा, तुम्हाला कंटिन्यू गुलालामध्ये ठेवलंय. एक अ, कोरा वासरू घेतलेला आणि तुम्ही घडवला एवढा चांगला, याच्याकडे बघता तुम्ही काय वाटताय, कोणासारखा हा होऊ शकतं?
आता त्याच्याकडे बघून आतून पलतोय घोटचा सर्जावून आतूनच पलतो आणि दिसायला पण सेम तसंच आहे.
हा.
बघू आता पुढचं कसं काय.
हम्म. अ, दादा, आता आपला इकडचा अ, जो बिंजोरचा खेळ आहे ना तो कुठेतरी संपत चाललाय. मग आदातची पण मैदानं घाटावरती असतात, मग तुम्ही अ, घाटावर तीन फेऱ्याला पलवता की घरीच ठेवणार, कसं काय असेल नियोजन?
तसं म्हणजे अजून नियोजन तर नाही, पण पाठवलं तर घोड्या घोड्यामध्ये टाकणार आहेत त्याला आम्ही.
हम्म. दादा, पैऱ्याचं पैऱ्याचं नियोजन किंवा बैलाचं नियोजन कोण करतंय?
जुन्नर सर नियोजन म्हणजे नियोजनचा बादशाह आमचा आहे, तो आज आलेला नाही अड्ड्यात, अशोक तांबोली म्हणून आहे, तो आज अड्ड्यात आलेला नाही, पण नियोजनचा बरं बादशाह बोलला शंकर बैलाचा होता अशोक तांबोली.
हम्म. दादा, पैऱ्याचं कसं असतं, तुम्ही एकच पैरा फिक्स ठेवता की पैरा चेंज करीत असता?
पहिलं चेंज असतो आपला, अं, म्हणजे फिक्स अजून परत गाडी कोणती ठेवली नाही. आमची पहिले गाडी पलाची पठाण म्हणून आमच्या किसन शेठ दा- दामणीचे आहेत, त्यांचं पठाण आणि शंकरची गाडी पलाची.
हम्म.
त्याच्यानंतर अं, गुड्डू शेठ पटेलचा सुंदर पालाचा नऊ नाईन वन सिक्स वजीरवाल्यांचा सुंदर तो, आणि आता
म्हणजे दादा सगळे आता आदत वयापासून सगळे तुम्ही टॉपचे टॉपच्या पायऱ्यामध्ये पळालेले आहे.
टॉपचेच पायऱ्या टॉपचेच चालू आहे.
दादा पायऱ्याचं कसं असतं माहिती आहे, या क्षेत्रामध्ये कुठं ना कुठं तरी मैत्री जपायची असतं आपल्याला आणि त्याच्यानंतर प्रत्येकाला पायऱ्या द्यायचा असतं. आता बैल एवढं पळत पायऱ्यासाठी पण विचारत असतील, पण तुम्ही काय बघून पायऱ्या करता?
पहिला म्हणजे मी पहिल्यांदा व्हिडिओ बघतो, पब्लिकनी जर ठाम बैल असेल तर मग पायरा करतो. आणि माझा असा नाही म्हणजे आपली विरुद्ध गाडी जर शर्यत झालेली असली तर त्यांना पण मी स्वतःहून फोन करतो पायऱ्यासाठी, म्हणजे कुठला वाद ठेवत नाही.
हम्म बरोबर आहे. आणि आज अं, बघायला गेलं तर चांगला म्हणजे मैदान ठर- अं, झाला. मे महिन्यामध्ये कधी पाऊस नाही पडत, पण पाऊस पडला आणि आपला कुठेतरी जो शेवटचा महिना होता, एक महिना दीड महिना, तो आपला अं, गेला आणि त्याच्यानंतर आज गुलाल घेतला. कसं वाटतं म्हणजे जास्त वेळ पण नाही.
गुलाल म्हणजे या शर्यतीला बराच पावसामुळे बराच आराम बैलांना खाल्लेला, पेरा नव्हता काय नव्हता.
हम्म
अचानक आम्ही आज सकाळीच प्लॅनिंग झाली. आज पोरं पण पाठी नाही येत नाही तर आपल्या पाठी पोरं पण भरपूर असतात. आज अचानक सकाळी बैल काढला आणि गुलाल त्याने घेऊन दिला, आम्हाला कुठं नाराज नाही केला.
हम्म अं, दादा अजून कोणामध्ये पळायची तुमची इच्छा आहे? असा बघा ब- नंदी पण चांगला पळतोय किंवा म्हणजे दिसायला पण चांगला आहे, कोणामध्ये पळायची इच्छा आहे तुमची?
इच्छा म्हणजे अजून तो आता ते त्याच्यामुळे बघू, माझी बरीच इच्छा आहे आणि शंभर टक्के पुढच्या वर्षी इच्छा पूर्ण करणार अशी मला
तरी पण काही सांगू शकता का कोणामध्ये पळायची इच्छा काय?
पाहायची इच्छा म्हणजे भुंगामध्ये पाहायची इच्छा आहे.
अं, नक्की दादा तुमची अं, ही इच्छा पूर्ण होईल. अं, दादा आता बोलता बोलता आपल्याला तिकडे एक प्रेक्षणीय बिनजोड पण बघायला भेटली. अं, जसा आपला नंदी दिसतो तसा घोटचा सर्जा, त्याने पण गुलाल घेतलाय. घोटच्या सर्जाबद्दल काय सांगाल, त्याच्या स्पीड बद्दल?
घोटचा सर्जा म्हणजे आतापर्यंत जर ओव्हरटेकचा बादशाह असेल तर घोटचा सर्जा आहे. घोटचा बकासूरला पुरून पुरे थोडीच तोड पळणारा जर कोणता बैल असेल तर घोटचा सर्जा आहे.
अं, नक्कीच आज या मैदानामध्ये आपल्या शंकरने पण गुलाल घेतलाय, त्याचाच भाऊ म्हणजे त्याच्यासारखा दिसणारा घोटच्या सर्जाने आता आताच गुलाल घेतलाय, काय सांग?
भाऊ भाऊ येत ना गुलाल दोघाही घेतले.
आनंद आहे, आनंद आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
चालेल, धन्यवाद.